नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील श्री संत नामदेव महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री संत नामदेव शिंपी महाराज समाज येवला आयोजित श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येथील श्री नामदेव विठ्ठल मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, संगीतमय भागवत कथा व हरिपाठ भजन कीर्तन सोहळा दिनांक पंचवीस जुलै ते दोन ऑगस्ट या कालावधीत होणार आहे. सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष सुहास भांबारे व समाज बांधवांनी केले आहे. S K nine Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
श्री संत नामदेव महाराज यांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवनी स समाधी सोहळ्यानिमित्त श्री संत नामदेव विठ्ठल मंदिर शिंपी गल्ली येथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन केलेले आहे. सदर सप्त्यानिमित्त दररोज संध्याकाळी सात ते नऊ भागवत कथा भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर एक तारखेला काकड आरती काकड आरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी भागवत कथेचा, त्याच्यानंतर काकड आरतीचा लाभ घ्यावा. तसेच सदर सो सप्ताहानिमित्त महिला मंडळाचे हरिपाठ, महिला मंडळाचे भजन कीर्तन याचे पण आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानंतर दोन तारखेला दोन ऑगस्टला भव्य नामदेव महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याच त्याच दिवशी दहीहंडीचा मोठा उत्साह सादर मोठा उत्साह साजरा करण्यात येणार आहे. तरी येवल्यातील सर्व भाविक भक्तांनी सदर उत्साहाचा लाभ घ्यावा ही नम्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.